नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. मी पहा एक वेगळी रेसिपी आणलेली आहे. खजूर पाक म्हणतात याला. किती सुंदर आणि छान अप्रतिम झालेली आहे अशी. त्याच्यासाठी काय लागणार आहे पहा. त्याच्यासाठी आपल्याला ह्या सगळ्या वस्तू लागणार आहे. ड्रायफ्रूट्स लागणार आहे. मेन गोष्ट आहे आपली खजूर. खजूर आहे ती खजूर खूप छान, त्याच्यामध्ये कॅल्शियम, आयर्न हे असं सगळं भरलेलं, हाडांसाठी वगैरे खजूर खूप छान असते. आता त्यासाठी आपण खजूर घेतलेली आहे, काजू घेतलेले आहे, पिस्ते घेतलेले आहे आणि हे आहे बदाम आणि खसखस. ह्या सगळ्या वस्तू आपल्याला खजूर पाकसाठी लागणार आहेत. आता आपण करायची कृती करूया. त्याच्यासाठी मी आता घेणार आहे आपल्याला पहिलं बदाम आणि काजू असे छान किसणीवरती किसून घ्यायचे, म्हणजे त्याचे पातळ पातळ असे तुकडे पडतील. त्याच्यामध्ये आपल्याला छान खजूर पाकाला तुकडे उपयोगी पडतील असे आपल्याला करून घ्यायची आहे. बदाम बदाम तर छानच असतात मुलांसाठी किंवा मोठ्यांसाठी, स्मरणशक्ती वाढण्यासाठी. काजू पण आपल्या शरीराला खूप छान असतात. खसखस आणि खजूर, पिस्ता हे असे सगळे ड्रायफ्रूट आपल्या शरीरासाठी खूप छान उपयोगी पडतात. असं सगळ्या ड्रायफ्रूटपासून आपल्याला बनवायचं आहे खजूर पाक. पहा असं आपल्याला किसून घ्यायचं आहे. छान त्याचं टेक्चर येणार किसल्यानंतर आणि कुरकुरीत त्याच्यामध्ये लागणार दाताखाली आल्यावरती. आता आपण खजूर घेतलेली आहे, त्यातल्या बिया काढून घ्यायच्या आहेत. बिया काढल्यानंतर त्याला छान असं सगळं मॅश करून घ्यायचं आहे. आणि हे खजूर आहे, कडकवाली खजूर नाही आहे, नरमवाली खजूर आहे. त्याच्यापासून आपल्याला एक रेसिपी बनवायची छान अशी. पहा आता मी बिया सगळ्या काढून घेते. आणि खजूर सकाळी रोज आपण एक दोन खजूर खाल्ले तर खूप छान असतात शरीरासाठी. आता हे आपण खजूर तर घेतलेलेच आहे बिया काढून. आता पिस्ता बारीक करून घेतलेला आहे त्या छोट्या किसणीनी आणि हे मोठ्या किसणीनी किसून बदाम आणि काजू तुकडे करून घेतलेले आहे. आता खजूर आपण मॅश करून घेतलेला आहे पहा असा थोडा, कारण तो लगेच मॅश होतो, कारण ही नरम खजूर आहे, त्याला काही वेळ लागत नाही मॅश करायला. आता एक कढई ठेवलेली आहे गॅसवर. पिस्ता छान असा परतून घ्यायचा आहे, त्याला कुरकुरीतपणा आणायचा आहे आपल्याला. आता पिस्ता तर टाकून घेतलेलाच आहे, तोही छान परतून घ्यायचा आहे त्याच्यामध्ये.
थोडंसं फास्ट गॅस होता तो आता आपण स्लो करूया, कारण जास्त मोठ्या गॅसवर करायचं नाही आहे. आता खसखसही घातलेली आहे. खसखसला तर अजिबात वेळ लागत नाही भाजायला, कारण ती पटकन भाजली जाते. म्हणून आपल्याला छान असं स्लो गॅस करून घ्यायचं आहे आणि काढून घ्यायचं आहे लगेच, भाजली जाते लगेच खसखस. आता ही आपल्याला ड्रायफ्रूट छान परतून कुरकुरीत करून घ्यायचे. ते सुद्धा छान भाजल्यानंतर मस्त स्वाद येतो त्याचा आणि त्याचं कुरकुरीतपणा छान येतो. आणि आता आपण एक भांडं ठेवलेलं आहे गॅसवरती, आपल्याला त्याच्यात घालून घ्यायचं आहे तूप. तुपाने त्याचं टेक्स्चर खूप छान येतं. दोन चमचे तूप घातलेलं आहे. ते थोडं गरम होऊन द्यायचं आहे आपल्याला, वितळून घ्यायचं आहे ते. आता खजूर मी मॅश करून ठेवलेली आहे बिया काढून, ती त्याच्यात घालून घ्यायची आपल्याला. खजूर छान परतवायची आहे, त्याचा पूर्ण असा गोळा झाला पाहिजे अशी परतून घ्यायचे, म्हणजे ती शिजल्यानंतर मेल्ट होते अशी खजूर आहे नरमवाली. आता थोडा गॅस मी फास्ट ठेवलेला आहे. छान परतून घेऊ आपण तुपामध्ये आणि त्याचा छान असा गोळा झाला का नंतर आपण थोडासा गॅस कमी करून छानपैकी परतून परतून व्यवस्थित मेल्ट करून घेऊ. आपल्याला खजूरच मेल्ट छान केल्यानंतर खजूर पाक छान बनतो. खजूर ही आपल्या हाडांसाठी आणि त्याच्यात कॅल्शियम आणि खूप हिमोग्लोबिन कमी करण्यासाठी असा उपयोगी असणारा खजूर आपण रोजही दोन दोन खजूर खाल्ले आणि छान एक ग्लास दूध प्यायलो तर आपल्या हाडाला प्रोटीन, विटामिन असं सगळं मिळतं आणि हाडं आपली ठिसूळ असतात, ते छान होण्यासाठी उपयोगी पडतं दूध आणि खजूर. पहा आता आपण खजुरापासून खजूर पाक बनवतोय. असं सगळं मेल्ट झालेलं आहे, खजूर छान वितळला आहे पहा त्या त्याच्यामध्ये तुपामध्ये. आता आपण ड्राय फ्रूट्स घात घालून घेऊ, म्हणजे बदाम आणि काजू, ते सुद्धा छान त्याच्यात परतून घ्यायचे आहे. खजुरामध्ये बदाम आणि काजू घातल्याने दाताखाली आल्यावर इतकं अप्रतिम खायला लागतं ते. आपण मिठाईच्या दुकानामध्ये जातो आणि त्यांना सांगतो आम्हाला खजूर पाक द्या, पण इतका महागडा असतो मिठाईच्या दुकानामध्ये, पण आपण तोच घरी करून बघितला तर खूप स्वस्तामध्ये होतो आणि घरचं केलेलं खूप छान असतं. आता त्याचा छान गोळा झालेला आहे पहा तुम्ही. आणि आपण आता थोडं गॅस क घालून टाकू आणि छान गोळा घात घेतलेला ताटामध्ये तूप लावून घेऊ आणि त्याच्यात थंड करून घेऊ तो. पहा लगेच थंड होतो, त्याला काही वेळ लागत नाही, जास्त वेळ लागत नाही थंड व्हायला. असं ताटात घेतल्यानंतर छान त्याचा आपल्याला सिलेंडरसारखा आकार करून घ्यायचा आहे. पहा, आणि जास्त गरमही नाही आहे ते, असं थोडंसं असं हलवलं का छानपैकी त्याचा गोळा होतो, कारण ते शिजलेलं आहे, पूर्ण मेल्ट झालेलं आहे खजूर, त्याच्यामुळे त्याला रोल करायला काहीही प्रॉब्लेम येत नाही, लगेच रोल होतो त्याचा. असा तुम्ही असा रोल करूनही करू शकता आणि ताटात थापून त्याच्यासुद्धा वड्या करू शकता तुम्ही. पहा मी आता रोल करून घेतलेला आहे व्यवस्थित. तुम्हाला वाटलं तर याच्यापेक्षाही जाड करू शकता, याच्यापेक्षाही पातळ करू शकता, पण मी असा एवढा मीडियम करून घेतलेला आहे. आता आपल्याला घ्यायचं आहे खसखस आणि पिस्ता. हे छान बारीक केलेलं आहे पिस्ता आणि खसखस भाजून घेतलेली आहे. हे सगळं त्याच्यामध्ये आपला रोल घोळवायचा आहे. दिसायला अप्रतिम दिसते खसखस आणि पिस्ता. असं सगळं लावून घ्यायचे, इझिली लागलं जातं, काहीही प्रॉब्लेम येत नाही त्याला आणि ते चिटकून राहतं, निघत नाही. आता मी एक प्लॅस्टिकचा कागद घेतलेला आहे. पहा, प्लॅस्टिकच्या कागदामध्ये हा रोल आपल्याला ठेवायचा आहे. आपल्याला फ्रीजमध्ये ठेवून घ्यायचा आहे हा रोल. पहा किती सुंदर दिसते खसखस आणि पिस्ता त्याच्यावरती. असं आपण प्लॅस्टिकच्या रोलमध्ये छान पॅक करू त्याला आणि मस्त घोळवून घेऊ त्याच्यामध्ये. छान असं झालेलं आहे ते. पहा त्याचं टेक्स्चरच इतकं मस्त आलेलं आहे, एकदम भारी दिसतंय ते. असं थोडंसं आपण हाताने रोल करायचा म्हणजे सगळ्या बाजूनी व्यवस्थित आपली खसखस आणि पिस्ता लागला जाईल. आता आपण प्लॅस्टिकच्या कागदामध्ये छान असं पॅक करून घेऊ आणि कपड्यामध्ये सुद्धा बांधून ठेवलं होतं मी आणि अर्धा तासानंतर काढलेलं आहे. फ्रीझरमध्ये ठेवलं होतं मी आणि त्या अर्धा तासाने छान असा त्याचा घट्ट गोळा झालेला आहे. वडी आपली पाडायला पहा किती मस्त कडक झालेला आहे तो रोल. आता आपण सुरीनी छान त्याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहे. वड्या पाडल्यानंतर त्याला म्हणतात खजूर पाक किंवा खजूरची वडी, ड्रायफ्रूट्स खजूर वडी असंही म्हणू शकता तुम्ही.
लहान मुलांना तर ती आवडतेच, पण डायबिटीसवाले किंवा ब्लड प्रेशरवाले त्यांना ही बिगर शुगर म्हणजे साखरही नाही, त्याच्यात गुळही नाही, असं ड्रायफ्रूटपासून बनलेला खजूर पाक करून पहा, तुम्हाला आवडेलच. आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. पहा किती मस्त वडी झालेली आहे, दिसायलाही तेवढी सुंदर झालेली आहे. मैत्रिणींनो, सबस्क्राईब करा आणि मला सांगा ही तुम्हाला कशी वाटली वडी कमेंटमध्ये. करून पहा, सुंदर झालेली, अप्रतिम झालेली आहे, खायलाही तेवढी छानच झालेली आहे. तुम्हाला वाटलं तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो, सबस्क्राईबही करा. बाय, भेटूया पुढच्या रेसिपीत. पहा किती सुंदर आणि मस्त दिसते आहे. तुम्ही नक्कीच करून पहा आणि मला कमेंटमध्ये कळवा. Bye bye.